बॉल पण किचन मध्ये. श्री स्वामी समर्थ. या पटपट. झाला का सकाळचा चहा?
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
शुभ सकाळ सर्वांना.
मंगलमूर्ती श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
बाय. चपाती झाली का?
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना शुभ सकाळ.
नाश्ता नाश्ता करून घेऊया.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलला चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा कसे असतात ते, कॉमेडी व्हिडिओ आमचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर लोक आले. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
शुभ शनिवार.
शुभ शनिदेव, शुभ शनिवार. झाला का सर्वांचा चहा पाणी? कॉमेंट्स करा पटपट.
कुठनं बघताय तुम्ही?
कॉमेंट्स करा, कुठून पाहतात तुम्ही? झाला का सर्वांचा चहा पाणी? काय चाललंय सर्वांचं? गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया. शिवमोहन निषाद, हाय भाऊ, शुभ सकाळ, जय शिवराय. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. अश्विनी असो अश्विनी सोमोशी या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सपोर्ट सबस्क्राईब करा. शिवमोहन भाऊ, आप आपण कुठून आहात?
कॉमेडी चॅनल आहे आमचं.
कॉमेडी चॅनल आहे अश्विनी सोमोशी म्हणून. शिवमोहन भाऊ, आपण कुठून आहात? गुड, धन्यवाद भाऊ, असा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. गजानना श्री गणराया. मदन सावंत, हाय मदन भाऊ, नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. लाईव्ह आल्याबद्दल. आपण कुठून आहात भाऊ? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या गरम गरम भाजी चपाती खायला, चहा चपाती खायला.
मदन सावंत म्हणतात भाऊ कोल्हापूर, खूप छान भाऊ, कोल्हापूरला आम्हाला पुढच्या महिन्यामध्ये यायचं आहे. श्री महालक्ष्मीच्या मातेच्या दर्शनाला आम्हाला कोल्हापूरला यायचं पुढच्या महिन्यात. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद, असा सपोर्ट करा. शुभ सकाळ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय चालले सर्वांचं? झाला का चहा पाणी? शिवमोहन भाऊंनी प्लस चिन्ह दाखवलंय.
बाबू बाबू मागव.
दिनकर भाऊ, बीबीजी दिनकर भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? असा सपोर्ट करा राहा सर्वांनी. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्याहून आहोत आम्ही, जुन्नर तालुका, पण सध्या कर्नाटकला असतो आम्ही, मँगलोरला.
हा, नाही तुला
नमस्कार सर्वांना मित्रांनो. राजू भाऊ, राजू भाऊ शुभ सकाळ. हाय राजू भाऊ.
झालं का राजू भाऊ चहा?
राजू भाऊ झाला का चहा? राजू भाऊ चहा झाला का?
बाबू घे तू नाश्ता करू.
बाबा येते न्यायला. भूक नाही, भूक लागली का? भूक नाही. कस कस काय आलं तुला भूक आला?
धन्यवाद सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ऑरेंज खाते का? बनाना?
काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी?
मग काय खाते? ऑरेंज का
असाच महाराष्ट्र जोडीला सपोर्ट करा.
देऊ?
हा बोल ना. काय ना बाबा, आवडतोय.
शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जे नवीन जॉईन झाले त्यांना असंच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. हो, केळी आहे केळी केळी दादा अंकलनी ते आणून ठेवली होती.
अं, शुभ सकाळ ताई दादा, आत्ताच माझं लाईव्ह झालं. हो का ताई? सॉरी, सकाळी सकाळी खूप गडबड असते. मुलींचं आवरायचं, टिफिन बनवायचा, परत माझा डबा बनवायचा. कोण बोललं केळी आहे का?
ते
राजूभाऊ म्हणतात केळी आहेत की काय? हो राजूभाऊ, केळी आहेत. आमच्या आमच्या शेतामधली केळी आहेत.
आमच्या
म्हणजे आम्ही जे आमचे रूम मालक आहेत ना, त्यांच्या शेतामधली केळी आहेत. आम्हाला फ्रीज भेटते खायला.
तशी आता हीच हीच केळी जवळ
ही केळी ऐंशी नव्वद रुपये किलो आहे तिकडे भाऊ.
किलो मध्ये आता ही जवळजवळ दोन अडीच किलो असेल.
ही जवळजवळ अडीच तीन किलो केळी आहेत. राजू भाऊ म्हणतात दाजी शॉर्ट व्हिडिओ छान, लाईक केले. राजू राजू भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करा तुमच्या ताई आणि दाजीला. एंजल शान शाईन ताई, पूजा ताई नमस्कार. हो सेम सेम, सगळीकडे तोच प्रॉब्लेम आहे सध्या. शाळेच्या म्हणजे परीक्षा वगैरे चालू आहे, त्याच्यासाठी थोडंसं धावपळ होती. पूजाताई, दुसरी लाईव्ह किती वाजता असते तुमची पूजाताई? काल तुमचे व्हिडिओ पाहिले, व्हिडिओला कॉमेंट्स पण केले मी.
रात्री होत्या लाईव्ह, मी गेले पण आवाजच येत नव्हता आपल्या मोबाईलचा, मी फक्त चालू करून ठेवले होते.
तुमचे काल व्हिडिओ पाहिले, कॉमेंट्स पण केली.
ताई तुमच्या तुमचं रात्री लाईव्ह होतं बघा तुम्ही, त्यावेळेस मी फक्त हे केलं, नंतर टाईप नाही केलं. मोबाईल चालू होता, फोन चालू होता का घरून, ज्यांचा एक मोबाईल चालू होता, फोन चालू होता आणि एक मोबाईल मी तुमची लाईव्ह चालू करून ठेवली होती.
धन्यवाद ताई दादा. आम्ही पण बोलतो पूजाताई धन्यवाद सकाळी सकाळी लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा एकमेकांना.
आणि पूजाताई, असंच जास्तीत जास्त लाईव्ह लाईव्ह घेत जा, म्हणजे चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. काय चाललंय सर्वांचं? शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दाजी ताई लगे रहो आगे बढ़ो. धन्यवाद राजू भाऊ, तुमचा आशीर्वाद आहे तेच भरपूर आहे आम्हाला.
धन्यवाद.
राजू भाऊ म्हणतात बाय, सॉरी बॅग गेले चुकून. चालतंय चालतंय, काही प्रॉब्लेम नाही पूजाताई, काही प्रॉब्लेम नाही. गरम गरम चपाती भाजी खायला या सर्वांनी. काय काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी?
भाज्या होईल ना
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र मराठी जोडीला फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे.
तर दे बाबा.
आवडते ना भाऊ? आवडते ना फ्लॉवर?
नको म्हणते, भूक नाही.
भूक नाही? खाऊन जा ना बाळा
रात्री पोटात काहीच नसेल बा.
रात्री सगळं. आता चार वाजता घेणार आहे आहे लाईव्ह का? त्याच्यामध्ये ताई लाईव्ह नसते का पूजा ताई? दिवसाला कमीत कमी चार पाच सहा लाईव्ह घेत जा. चॅनल जर लवकर मॉनिटाईज करायचं असेल तर लाईव्ह जास्तीत जास्त घेत जा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? चहा
चहा नाश्ता चहा. जय बांगला गुड मॉर्निंग म्हणायला.
व्हिडिओ बनवायचे आहेत हो का ताई? चालते चालते, घ्या बनवून. आम्हाला पण आठवड्यातून एकच दिवस भेटतो व्हिडिओ बनवण्यासाठी, तो पण रविवारची माझी सुट्टी असते, त्याच्यामध्येच आम्ही मॅनेज करतो. आधी मधी मला टाइम नाही भेटत आहे. मला आवडती गवारीची भाजी. हो का ताई?
फ्लॉवरची भाजी नाही, फ्लॉवरची.
गव गवारीची भाजी नाही, फ्लॉवरची भाजी आहे ताई. फ्लॉवर बटाटा.
हो, जास्त वेळ झाला असेल तर बंद करा. झाला का सर्वांचा चहा? चहा झालाय का सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना.
मला काही समजत नाही कोणी काय.
काय म्हणते? आजपासून बोलते. या गरम गरम नाश्ता करायला, भाजी चपाती खायला.
गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
झाली का भाजी?
मंगल मूर्ती श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
बाबा
गजानना श्री गणराया
साईड साईड बाबा.
आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया. हम्म, पूजाताई हसतात ते.
कसं तुमच्या गाण्याला
नाही नाही, हो घेईन म्हटले, काय भाजी का काय माहिती. चला तर मग असाच सपोर्ट करा.
लाईव्ह लाईव्ह म्हणत असं
लाईव्ह का? हो हो चालतंय ताई, घेत राहा, म्हणजे तेवढाच आपल्याला फायदा होईल.
पूर्ण पिकनिक का तिथली
काय चाललंय सर्वांचा? वा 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 वा, धन्यवाद पूजाताई. आपली लोक लाईव्ह आल्यावर जरा बरं वाटतं.
लाल आराध्याला विचारा नाश्ता करायचं.
आराध्या, भाजी चपाती खायची का? चल दीदू बरोबर करू.
थोडीशी खावा.
अरे मग ताकद नाही येणार, स्ट्रॉंग व्हायचं बाबू. काय किती चपात्या झाल्या बघ.
बारा वाजेपर्यंत भाजी
मामा लवकर येणार.
लवकर येणार का? बस झालं, मी आवरून देत तुझं इथं. तू खाऊन घे पहिले बाळा.
चपात्या झाल्या असेल तर बस.
हा, झालं.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. शुभ सकाळ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलला
ओ बाबा देते.
चॅनल भेट देऊन आमचे व्हिडिओ पहा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि कॉमेंट्स मध्ये सांग कॉमेंट्स मध्ये सांगा. अं, आपले बाळू भाऊ आलेले आहेत.
हाय भाऊ, नमस्कार भाऊ.
अं, बाळू भाऊ नमस्कार, शुभ सकाळ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. झाला का चहा पाणी बाळू भाऊ?
बाकी बॉटल चांगली आहे.
बाळूभाऊ नमस्कार,
टिफिनची होती.
लाईव्हला आल्याबद्दल.
धन्यवाद.
झाला का तुमचा चहा पाणी झाला का?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपले पूजाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पूजाताई चहा होतोय असं का? मग चपाती आमच्याकडून खायला या, मग चपाती भाजी खायला या. तुमच्या ताईने चपाती भाजी बनवली, खायला या.
तिच्या तिच्या हाताने बांधायला सांगा ना, तू बांध ना बाळा. तुला जसं सोडता येईल ना तसं बांधतो. चला घ्या तुम्ही गरम गरम चपाती घेऊन जा.
चला तर मग असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मामा घरी होती ना काल, आज लवकर होते.
कोणती भाजी आहे? फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे.
फ्लावर बटाटा.
फ्लॉवर बटाटा बनवलेला आहे. फ्लॉवर बटाट्याची भाजी बनवलेली आहे टिफिनसाठी.
काय तरी बरी नाही वाटत? हम्म? बरी नाही वाटत? काय होतं
काय होते?
रात्रीपासून काहीच नाही ना पोटात, त्याच्यासाठी तसं होतं.
थोडं खा बाळा, असेल माझ्याबरोबर खा बरं.
थोडस खा मग रिलॅक्स होत.
पूजाताई म्हणतात बाय. चालते पूजाताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हा ते गरम केले. काहीतरी घेऊन जा.
बस ना, बस ना, नंतर करणार. किती राहिलं?
ते झाले
पीस देऊ का बाळा?
बस बस बस
पीस देऊ का? नको, नुसती ग्रेव्ही
झाले ना, झाली भाजी पण नाही अक्षर
कट झाली असं.
बंद केली. तुला काय नाही स्नॅक्सला काय नाही?
दादा तुम्ही करताय का भाजी? नाही नाही, तुमची ताईच करते.
नाही नाही
तुम्ही बोले कशाची भाजी बनवली त्याच्यासाठी दाखवतो मी.
भाजी झाले तर तुम्हाला दाखवतो. झाले का तुमचा चहा? चहा नाश्ता झालाय का?
होतोय होतोय बोलतोय.
हा हा तुमचा होतोय का?
मीठ टाकलं का?
हो टाक.
आराध्या तुला नाही खायचं का बाळा?
चला झालं माझ्या चपात्या पण मुलींचं आवरून देते.
चला तर मग काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा,
खात्रा.
खात राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.